नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी सगळ्यात आधी माझी ओळख करून देते. माझं नाव निकिता आणि या चॅनलची मा माझी ही पहिलीच रेसिपी आहे. तर कुठलाही चॅनल चालण्यासाठी तुमचा सपोर्ट हा खूप गरजेचा आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजच्या या व्हिडिओत आपण ही थाळी बनवणार आहे आणि ही थाळी फक्त वीस मिनिटात बनवून रेडी करणार आहे. तर चला रेसिपीला सुरू करूया. तर सगळ्यात पहिले काय करायचं, आपण बटाटे बॉईल करून घेऊया. जोपर्यंत आपले बटाटे बॉईल होतात तोपर्यंत आपण इकडे साईडला शेवयांची खीर बनवून घेऊया. तर सगळ्यात आधी शेवयांची खीरसाठी कढई गरम करून घ्यायची आणि त्यात तूप ॲड करायचं. तूप एकदम कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं. जर तूपची क्वांटिटी जास्त झाली ना तर ते खीरवर सगळं तूप वरती दिसतं. तर तूप गरम झालं ना की त्यात आपण शेवया भाजून घेऊया, त्यात जोपर्यंत त्या लाल नाही होत तोपर्यंत. शेवया आपल्या इथे आता व्यवस्थितपणे लाल झाल्या. तर यात आता दूध ॲड करून घ्यायचं. तर मी इथे दोन लोकांची खीर बनवते. तुम्ही जेवढे लोकांची खीर बनवणार त्यानुसार दुधाची क्वांटिटी वाढवू शकता. दूध ॲड केल्यानंतर त्याला व्यवस्थितपणे शेवयांमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता जोपर्यंत आपलं दूध आटतंय तोपर्यंत आपण चपातींसाठी कणिक बनवून घेऊया, कारण चपात्यांचं कणिक दहा पंधरा मिनटं जर मुरू दिलं ना आपण तर छान चपात्या नरम येतात. तर त्यासाठी आपण चपात्यांचं कणिक आधीच बनवून घेऊ. इथे कणिक मळून तयार आहे. तर त्यासाठी वरून आपण तेल ॲड करून त्याला दहा पंधरा मिनटं झाकून ठेवूया. ते झाल्यानंतर खीर ही आपण मध्ये मध्ये चाळत राहावी, जेणेकरून ती खाली लागू नये म्हणून. आता आपले बटाटे बॉईल झाले असतील तर त्यांना आपण काढून घेऊया. बटाटे काढून झाल्यानंतर आपण त्या कुकरमध्ये आता वरणाची डाळ शिजवायला लावून देऊ. तुम्ही म विचार करत असणार की सेम कुकर वापरते, कारण माझ्याकडे एकच छोटा कुकर आहे, त्यामुळे मी तो तोच धुवून परत रियूज करते. तर सगळ्यात आधी डाळ ॲड केल्यानंतर जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला वरण बनवायचं आहे तेवढं पाणी तुम्ही ॲड करा. नंतर थोडीशी हळद ॲड करा त्यात आणि थोडंसं मीठ ॲड करा वरून.
थोडंसं तेल ॲड करा. नंतर मी तूप ॲड करते जनरली, तुम्ही तेलही ॲड करू शकता, कारण मला वरण तुपातलं आवडतं. तर ते तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तेल किंवा तूप ॲड करू शकता. तर आता याला व्यवस्थितपणे मिक्स करून कुकरचं झाकण बंद करून देऊया तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत. आता इकडे आपले बटाटेही थंड झाले, तर त्यांची सालं आपण काढून घेऊया. जोपर्यंत वरणाची डाळ शिजते तोपर्यंत आपण इकडे बाजूला बटाट्याची भाजी करून घेऊया. तर इथे आपले बटाटे सोलून तयार आहेत. आपण त्याचे छोटे छोटे काप करून घेऊया भाजीसाठी. तुम्हाला जेवढे साईजचे हवे तसे तुम्ही कट करून घेऊ शकता त्यांना. बटाटे कट झाल्यानंतर आता आपण इथे भाजी करून घेऊया. तर सगळ्यात आधी कढई ठेवून घ्यायची आणि त्यात एक पळी तेल ॲड करायचं. तेल गरम झालं का की त्यात मोहरी ॲड करायची. मोहरी थोडीशी तडतडली का मग त्यात जिरे ॲड करायचे आणि त्यानंतर त्यात थोडासा कढीपत्ता ॲड करायचा. यांना व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. मग त्यानंतर त्यात थोडासा लसूण ॲड करायचा आणि लसूण व्यवस्थित फ्राय झाला की त्यात लाल चटणी ॲड करायची. आणि लाल चटणी ॲड केल्या केल्या लगेच त्यात बटाटे ॲड करायचे, कारण आपला मसाला जळायला नको म्हणून. बटाटे व्यवस्थित मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचे. बटाटे व्यवस्थित मिक्स झाले का त्यात वरून थोडीशी हळद ॲड करायची आणि थोडासा काळा मसाला ॲड करायचा. त्यानंतर चवीपुरता मीठ ॲड करायचं आणि वरून हिरवी कोथिंबीर ॲड करून ते व्यवस्थित सगळं मिक्स करून त्याला झाकण लावून वाफेवर भाजी शिजू द्यायची. पाणी ॲड करायचं नाही, कारण कोरडी भाजी बनवतोय आपण त्यामुळे. आता इथे आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण वरणाच्या फोडणीसाठीची कटिंग करून घेऊया. तर त्यासाठी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या मी इथे आणि एक टोमॅटो. आम्ही जनरली फोडणीचंच वरण खातो. तुम्हाला जर प्लेन वरण आवडत असेल तर तुम्ही प्लेनही बनवू शकता. टोमॅटो कट करून झाल्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर आणि मी वरणामध्ये लसूणही ॲड करते. जर तुम्हाला वरणात लसूण आवडत नसेल तर तुम्ही लसूण स्किप.
आता इथे कुकरच्या चार शिट्ट्या ऑलरेडी होऊन गेल्या आहे वरणच्या. तर आपण डाळ शिजली का चेक करून घेऊ. हे बघा, इथे चार शिट्ट्यांमध्ये डाळ प्रॉपर शिजली, कारण मी आधी तिला एक तास भिजवत घातलं होतं. जर डाळ जर आधी भिजवून घेतली ना तर लवकर शिजते. तर आता आपण वरणाला फोडणी देऊन घेऊ. तर मी तुपात वरणाची फोडणी देते. तुम्हाला जर तेलामध्ये द्यायची असेल तर तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलही ॲड करू शकता. तर तूप व्यवस्थित गरम झालं ना की त्यात मोहरी ॲड करायची. मोहरी नीट तडतडली ना की त्यात आपण जिरे ॲड करायचे आणि त्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग त्यात थोडं आपण कापलेल्या हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आणि मिरच्या फ्राय झाल्या का मग त्यात कढीपत्ता ॲड करायचा थोडासा, त्यानंतर लसूण आणि हे व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यात थोडासा हिंग ॲड करायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स झालं ना की त्यात आपण डाळ ॲड करून द्यायची वरणाची. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जशी थिकनेस पाहिजे त्यानुसार तुम्ही त्यात पाणी वाढवू शकता. इथे वरणाला फोडणी देऊन तयार झाली. तर त्यात वरून टोमॅटो आणि हिरवी मिरची ॲड करून द्यायची. इथे वरण हे आपलं रेडी होऊन गेलं, ते व्यवस्थित उकळू द्यायचे. आता आपला फक्त भात आणि चपाती बाकी. तर इथे मी कुकरमध्ये भातासाठी पाणी ठेवून दिलं आहे. तर त्या पाण्यामध्ये थोडंसं वरून मीठ आणि थोडंसं तेल ॲड करायचं भातासाठी. पाणी थोडंसं गरम झालं ना की त्यात आपण तांदूळ स्वच्छ धुवून ॲड करून द्यायचे आणि त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून कुकरचं झाकण बंद करून द्यायचं आणि तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या भाताला. जोपर्यंत आपला भात बनवून रेडी होतोय तर इथे आपण चपात्या बनवून घेऊया. तर इथे आपण बघू शकता कणिक किती मस्त मऊ होऊन गेले, कारण आपण खूप आधी त्याला भिजवून ठेवलं होतं त्याच्यामुळे. आता आपण चपात्या लाटून घ्यायच्या. चपात्या लाटून झाल्या ना की सगळे पदार्थ इथे आता बनवून रेडी आहेत. तर आता आपण आपला ताट बनवून घेऊया. तर आता सगळे पदार्थ आपण जे बनवलेले आहेत ते ताटात व्यवस्थितपणे सजवून घ्यायचे.
तर पाहिलं ना तुम्ही की अगदी अर्धा तासही नाही लागत हे पूर्ण थाळी बनवायला, जर आपण साईड बाय साईड सगळ्या वस्तू जर बनवत राहिलो तर. तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.